आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Satana Mona Education and Welfare Society Satana संचालित I S O मानांकन प्राप्त ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुंजवाड विद्यालयात एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्था उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेच्या सरचिटणीस सौ अंजना गांगुर्डे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी संस्थाध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे, सहसचिव डॉक्टर अक्षय गांगुर्डे, संचालिका डॉक्टर तृप्ती गांगुर्डे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती आर एन शिंदे यांच्या हस्ते विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका रत्ना शिंदे यांनी याप्रसंगी सर्व पालकवर्ग, आजी आजोबा यांचा मेळावा घेऊन त्यांना लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन केले. विद्यालयातील शिक्षिका जयश्री वणीस यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून कामगार दिनाची स्थापना व गरज याविषयी माहिती दिली, तर सरला पवार यांनी महाराष्ट्र दिनाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र मांडवडे यांनी केले. याप्रसंगी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.